जालन्याच्या जाफराबाद तहसील कार्यालयात युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला झालेल्या मारहाण प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल. सागर लोखंडे, चेतन लोखंडे, दत्ता लोखंडे यांच्यासह अनोळखी ऐंशी ते नव्वद जणांविरुद्ध जाफराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अवैध गौण खनिज उत्खनन बाबत तक्रार दाखल केल्याने युवक काँग्रेसचे प्रमोद फदाट यांना भाजपचे युवा कार्यकर्ते सागर लोखंडे यांनी केली होती जबर मारहाण. जालन्याच्या जाफराबाद तहसील कार्यालयात युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला झालेल्या मारहाण प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. अवैध गौण खनिज उत्खनन बाबत काँग्रेसचे युवक कार्यकर्ते प्रमोद फदाट यांना भाजप युवक काँग्रेस कार्यकर्ते सागर लोखंडे यांनी जबर मारहाण केली होती. या प्रकरणी आता जालन्याच्या जाफराबाद पोलीस ठाण्यात मारहाण झालेले प्रमोद फदाट यांच्या फिर्यादीवरून सागर लोखंडे, चेतन लोखंडे, दत्ता लोखंडे यांच्यासह अनोळखी ऐंशी ते नव्वद जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. S R L S construction कंपनीच्या ठेकेदाराने मोहर येथे विनापरवानगी ऐंशी ते नव्वद फूट खोल खदानी खणल्या होत्या. त्याबाबत प्रमोद फदाट यांनी तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर एस आर एल कन्स्ट्रक्शन कंपनीचे ठेकेदार यांना मुंबई येथील प्रदूषण नियंत्रण मंडळाने खदान बंद करण्याची नोटीस देण्यात आली होती. त्याचा राग मनात धरून एस आर एल कन्स्ट्रक्शन कंपनीचे चेतन लोखंडे, सागर लोखंडे आणि प्रमोद फदाट यांना बेदम मारहाण केली होती. या प्रकरणी आता पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास जाफराबाद पोलीस करत आहेत.
मी या सरेल कंस्ट्रक्शन च्या विरोधात मी गेल्या एक वर्षापासून तक्रारी करत आहे. या सरेल कंस्ट्रक्शन या ठेकेदारांना, या कंस्ट्रक्शन धारकांना कुंभारी पाटी येथे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमावली टाळून शंभर ते दीडशे फूट अंतरावरच क्रेशर तिथं स्थापन केलं, त्याच्या मी तक्रारी दिल्या. तसेच त्या क्रेशर धारकाने मावरा येथे विना परवानगी खदानी ऐंशी ते नव्वद फूट खदानी खणल्या की ज्या नियमात वीस फुटाच्या आतच खणल्या गेल्या पाहिजे व त्याचं <clears throat> नियमबाह्यच होतं आणि त्याला ऐंशी सतरा ते अठरा कोटीपर्यंत दंड व्हायला लागला. आणि मी जे वरतीपर्यंत तक्रारी करत गेलो तर काल प्रदूषण मंडळ मुंबई येथून त्याला खदान बंदची नोटीस आली व त्यांनी आज मला मारहाण केली. मारहाण करत असताना ऐंशी ते नव्वद गावगुंड आणून मला तहसील कार्यालय तह माननीय तहसील नायब तहसीलदार यांच्या समक्ष मारहाण करत मला बाहेर आणलं व प्रत्येक चौकात थांबून मारलं आणि व्हिडिओ घेतले आणि यानंतर तक्रार करशील का नाही तर याला मारून टाका अशी त्यांनी मला धमक्या सुद्धा दिल्या. आणि चेतन लोखंडे नावाचा जो संतोष लोखंडेचा मुलगा आहे या सरेल कंस्ट्रक्शनचा मालक, त्यांनी मला माझ्या पाठीला बंदूक लावली. ज्यावेळेस मला माझे लोक दिसले की मी त्याला रिप्लाय म्हणजे असं त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्या पाठीला बंदूक लावली आणि चाल नीट पुढं चाल नाहीतर मी तुला संपून टाकेल. मी त्या बंदुकीच्या धाक्याने मी मार खात खात प्रत्येक चौकात नंतर मग पोलीस पोलीस स्टेशनचे कर्मचारी मला शिवाजी महाराज चौकात आले, त्यांनी मला त्यांच्या तावडीतून सोडवलं आणि नंतर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला.
गुन्हा गुन्हा दाखल केला